सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त एन डी एफ आणि युवासेना यांच्या मार्फत आज आपण दिव्यांग मुलांसाठी हे वॉकेथॉन ठेवलेलं आहे. या वॉकेथॉनचं मूळ उद्दिष्ट हेच आहे की जनजागृती ही ऑटिझम असलेल्या मुलांच्या बद्दल झाली पाहिजे, समानता निर्माण झाली पाहिजे आणि आपण जे डे टू डे लाईफमध्ये जे जसं आपण एक नॉर्मल लाईफ जगतोय तशा पद्धतीची नॉर्मल लाईफ त्यांनासुद्धा मिळाली पाहिजे, हा आमचा प्रयत्न या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणूनच आपण बघितलं असाल, मोठ्या संख्येने सगळी लोकं त्यासाठी जॉईन झालेली आहेत. एक सातशे अपंग, डिफरंटली एबल्ड बोलेन मी त्यांना, डिफरंटली एबल्ड मुलं या कॉजसाठी जॉईन झालेली आहेत आम्हाला.
तुमची उपस्थितीमध्ये वाटलं.
ते बाराशे ते तेराशे लोकांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. आणि हा याच्यामध्ये महत्त्वाचं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही मुलं व्हीलचेअरवर आलेले आहेत, काही स्केटबोर्डवर बसलेले आहेत, ज्यांना पाय नाही आहेत ते स्केटबोर्डवर बसून त्या ठिकाणी ते त्या वॉकेथॉनमध्ये पार्टिसिपेट करत आहेत. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकजण भलेही त्याला कुठच्याही प्रकारची डिफरंट ॲबिलिटी जरी असली तरी तो या इव्हेंटला पार्टिसिपेशन करत आहे.
दादा, हे यु
निश्चित वॉकेथॉन हा कॉन्सेप्टच एक्सरसाइजच्या संलग्न आपण घेतला होता की अशा ऑटिझम झालेल्या मुलांना असू देत किंवा एक नॉर्मल डे टू डे लाईफमध्ये जगणारी लोकं आहेत त्यांच्यासाठी फिटनेस किती महत्त्वाचा आहे ह्याचंसुद्धा आम्ही एक चांगलं जागृती या ठिकाणी एन डी एफ नवी दिव्यांग फाउंडेशन आणि युवा सेनेच्या माध्यमातून आपण करत आहोत.
युवा आणि
युवा आणि सिनियर सिटीजनना, स्पेशली यूथला मी आव्हान देईन की एखादा आपल्या सोसायटीमध्ये एखादा असा एक मुलगा आढळतो जो ह्या आजाराशी लढत देत असतो, तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन त्याला जर सावरलं, त्याला जर मदत केली आणि त्याला काहीतरी बनण्यासाठी आपण प्रेरित केलं, चांगला एक माणूस बनण्यासाठी प्रेरित केलं, तरी ते आपल्या भ-, भारत भविष्यातल्या भारतासाठी खूप चांगलं उल्लेखनीय असं कार्य असेल.
सर, इन सब लोगों का आशीर्वाद है और ये जो एक कॉन्सेप्ट हमने लिया था कि ऑटिस्टिक बच्चों का जो समाज में एक देखने का तरीका है कि वो अगर सामने से आ रहा है तो तकलीफ़ देगा, इस एक मिथ को समाज में से निकालने के लिए हमने एक वॉकीथॉन रखा जहां हमारे बच्चे प्लस नॉर्मल बच्चे, नॉर्मल क्राउड साथ चलेगा। और जब हमने ये कॉन्सेप्ट समाज में डाला तो हमें इतना प्रतिसाद मिला सुर्वे सर से, छाजेड़ जी से, बाकी सब समाज से कि हमने सोचा था पाँच सौ छह सौ रजिस्ट्रेशन होगा, लेकिन आज ग्यारह सौ बारह सौ लोग चल रहे हैं हमारे साथ।
बहुत बड़ी बात है।
और ये बहुत बड़ी बात है। और मुझे लगता है कि ये एक जो शुरुआत हो गई है समाज में कि ऑटिज़म स्लोली स्लोली इरोड होगा, लोग इनको भी अपनाएंगे, मेन स्ट्रीम में लाएंगे। ये जो हमारा नवदिव्यांग का एक मोटो है, उस मोटो के लिए हम सब काम कर रहे हैं। और आप सब के माध्यम से मैं बोलना चाहूँगा कि अगर सामने से आपको लगता है कि कोई ऑटिस्टिक है तो क्रॉस the road उसको गले मिलो, आपको समझ में आएगा वो इतना प्यार बरसाते जितना नॉर्मल बच्चे बरसाते। राज सुर्वे सर ने जो हमको कोऑपरेशन दिया है, एक एक पॉइंट अगर मैं बोलने जाऊं तो बहुत टाइम लगेगा, क्योंकि ये करने के लिए बहुत सारा बीच में हमको डिफ़िकल्टीज आए और हर वक्त हमने फ़ोन किया और इनका साथ मिला और होते गया। तो ऐसे अगर छोटे छोटे पॉइंट्स बताओ तो शायद पता चलेगा कि ये बहुत बड़ी चीज़ है। But I don't want to thank him, क्योंकि thank you बोल के कैसा होता है कि आप टाटा बाय बाय कर देते हो, वो हमारे साथ हमेशा है और मैं हक से कहूँगा कि वो उनके पिताजी और हमारे साथ हमेशा है, तो वो हमारे फैमिली मेम्बर है। I am really thankful to them.
देखिए, नमस्कार टू एन डी एफ।
Over there,
वो लोग जो जो काम करते हैं सबसे बढ़िया है और जो कॉज में N D F जुड़ा हुआ है, Nav Divyang Foundation, it is one of the finest and one of the noblest.
remember, one of the counters, the first one to my right, is also refreshing.
Supreme Supreme Industries always सच के साथ है, सेवा के साथ है। तो सेवा मनोभाव जिधर है, सुप्रीम उधर है। So we are proud to associate with Nav Divyang Foundation. So हम लोग thank you बोलना चाहते हैं, तहे दिल से शुक्रगुजार है कि हमको ये मौका मिला उनके साथ एसोसिएट होने में। Thank you. जय हिंद, जय भारत।
अ, आज आमचे नव नवदिव्यांगचा वॉकथॉन आहे आणि म नवदिव्यांगच्या वॉकथॉनमध्ये आपलं हे माननीय श्री संजय मुथा साहेब आ- आम्ही उपस्थित आहे. आम्ही सगळे मिळून सगळं नमस्कार नमस्कार म्हणून मराठी माणसांना आणि सिनेमा सृष्टीचे आणि म- अंबिका मान्य आपल्या स सर्वांना माय सोसायटीची मान्य सेक्रेटरी आम्ही सर्वांना आणि रिस्पेक्टेड मान्य गोपाल भागवत साहेब, आम्ही आपल्या सर्वांना नवदिव्यांगची आणि सर्वांना माहितीसोबत साथ नवदिव्यांगची आमचं एक अ, मान्य स आपलं आपल्या सर्वांना माहिती आहे. आम्ही आम्ही सर्व आम्ही सर्वांना लहान मुलांनी खूप प्रयत्न केलं की आपल्या सर्वांनी आम्ही अंबे अ, आपली आपली सर्वांना मा- न होते आपली ना नवदिव्यांगचे म्हणजे संजय मुतांचे आणि आपल्या सर्वांना हे उपस्थित आणि मान्य चीफ गेस्टनी मी तुम्हाला अ, विनंती केलं आणि आपल्या गोपाल भागवत साहेबांनी मी मी नवदिव्यांगची.